सकाळी नाश्त्याला आम्ही डोसे बनवले होते, त्याचे बॅटर उरलं होतं. तर रात्री आम्ही आप्पे बनवले आणि आप्प्यामधून थोडंसं बॅटर काढून बघा यांना मस्तपैकी असं दोन अंडे टाकून, यांना आहे ना आप्पे आवडत नाही, त्यासाठी यांना आहे ना त्या आप्प्याच्या बॅटरमधूनच थोडंसं काढून घेतलं. त्याच्यामध्ये दोन अंडा, थोडा धना पावडर, थोडी चटणी, थोडंसं हळद टाकून मिक्स करून घेतलं आणि मस्तपैकी इथं अंडा आणि डोस्याचे बॅटर असं मिळून मस्तपैकी अशा दोन चपात्या मोठ्या मोठ्या करून दिल्या. आणि यांना हे असं ना खूप आवडतं आणि खायला खूप टेस्टी राहतं. दिसायला तर किती गज्जबचं दिसतं आणि खायला पण तसंच खूप खूप टेस्टी असतं. तर यांचं यांना मग मस्तपैकी असं बनवून चटणीसोबत दिलं खायला. आणि हे बघा दिसायला किती सुंदर दिसतंय. आता हे एक काढून झालेलं आहे, परत अजून एक काढून देते. आप्पे बनवले की यांच्या असं उपाधी होऊन जाते, त्याच्यासाठी यांना असं काही ना काही बनवून द्यावं लागतं. तर यांना पण हे असं बनवून दिलेलं आहे. बघा ही पोळी किती मोठी आलेली. आणि बघा आता आहे ना असं राहिलं की असं होल होल पडतात. हे बघा असे छोटे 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 असं होल पडतात आणि खूप छान मस्तपैकी दिसतं. आणि बघा आता वरून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला हे पलटून द्यायचे, अजिबात तव्याला चिटकत नाही. आणि लगेच इथं पण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. हे बघा आणि आता आहे ना दोघं भाग छान मस्त असं शेकून झालेले. आता आपल्याला ना एका प्लेटमध्ये हा पण काढून घ्यायचा आहे. डोसा समजा तुम्ही याला पण अंडे टाकून मस्तपैकी डोसे बनवले. आणि बघा चटणीसोबत यांना आता आहे ना आपल्याला ना चॉपरने मस्तपैकी असं कापून घ्यायचं आहे. बघा याच्याने मस्त असे चार भाग करून घ्यायचे, दिसायला पण छान आणि खायला पण छान. यांना तर खूपच आवडलं, म्हणे एकच नंबर झाले. यांना दिलं खायला. तर हे बघा किती सुंदर दिसतंय ना, काय मस्त दिसतंय. हे बघा दोघं बाजूने खूप छान दिसतंय. तर चला आता यांना देते खायला. आणि चला कसा वाटला मिनी ब्लॉग कमेंट करून मला नक्की कळवा. हे बघा चारही भाग खूप छान मस्तपैकी आणि शेकलं पण खूप छान जातं. तर चला आता सोबत चटणी. चला आता यांना सर्व करते. बघूनच असं तोंडाला पाणी येतं, पण आम्ही आप्पे खाल्ले ना म्हणून यांच्यासाठी हे बनवलं. हे असं आम्हाला आवडत नाही, आम्हाला फक्त आप्पे आवडतात किंवा डोसे आवडतात. तर चला आता हे बसले, यांना देते खायला. यांच्या आधी एक खाल्लं गेलं, आता हे एक पण देते यांना चटणीसोबत. यांना म्हटलं का हो कसा लागतं, एकच नंबर लागलं म्हणे, मस्तपैकी पोट भरून गेले. तर चला मग आज पुरता एवढंच, बाय बाय.